नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात sdnews14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज वेळामोशा, काळ्या मातीच्या प्रती उपकारातून उतराई होण्याचा कृषी संस्कृतीचा महत्त्वाचा सण म्हणजेच वेळामोशा. सोनं पिकवणाऱ्या मातीच्या प्रती असलेली श्रद्धा आणि निष्ठा व्यक्त करण्याचा आजचा दिवस म्हणजेच वेळामोशा. ही वेळामोशा लातूर जिल्ह्यासह अहमदपूर तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. शेतात समृद्धी, सुबकता लाभावी यासाठी शेतकरी राजाने शेतात कडब्याची कोप करून सप्तमातृकांचे पूजन करून काळ्या आईची मनोभावे पूजा करून उपस्थितांना आंबील, भजी, भाकर, भात, वरण, गोड भात, पोळी, खीर, आंबील, खिचडा सह वनभोजनाचा आस्वाद घेत मोठ्या उत्साहात वेळ अमावस्या साजरी करण्यात आली आहे. तर अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी सहकुटुंब आपल्या शेतात जाऊन वेळ अमावस्या साजरी केली. यावेळी बोलताना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले की शेती माती ही आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. मराठमोळ्या सणामधून आपण आपल्या मातीतल्या संस्कारांना जपतो. शेती आणि मातीशी आपली नाळ कायम घट्ट ठेवली पाहिजे, अशी प्रतिक्रिया देत शेतकरी बांधवांना शुभेच्छा दिल्या. ह्या प्रसंगी सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता साहेबराव जाधव तात्या, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकरावजी पाटील, ग्रामपंचायत बांधकाम सभापती युवराज भाया पाटील यांच्यासह पाटील परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुम्हाला जर आमची बातमी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. sdnews14साठी धर्मपाल सर्वोदय, अहमदपूर, लातूर.